तर नमस्कार मित्रांनो, आज सकाळ सकाळी आपण आबांच्या गोठ्यावर आलो. बेंद्राच्या गडबडीत आबांनी बैल रंगवून घेतली होती आणि सजवायची राहिली होती. आबा म्हणले सजवायला वेळ आहे, म्हणून आपण दिलीपदादांच्या गोट्यावर आलो. त्यांचंही खोंड रंगवायचं होतं. मग काय, रंग तयार केला व रंगवून घेतलं आणि माघारी आलो. माघारी आलो तर सरपंचाचंही खोंड त्याने आणलं होतं, त्याचंही रंगवायचं काम चालू होतं. ते रंगवून झालं, मग आबांनी बैल बाहेर काढली आणि सजवायला घेतली. आपण पण सजवायला थोडी मदत केली. सजवून पूर्ण झाली व आपण पुढे रस्त्यावर बैल नेली. इकडे इकडे SK sound system आली होती. फटाकड्याची माळ लावली व साऊंड चालू केला. साऊंडचा आवाज तुम्ही ऐकू शकता. आपला इकडे SK sound चालू होता, तर दुसरीकडे समर्थ साऊंडही चालू होता. दोन्हीमध्ये वडाताण चालूच होती. गाण्याच्या आवाजावर लोक डुलायला लागली, पोरं पण नाचायला लागली. इकडे दारुड्यांची नवीनच नखरे चालू होती. या सगळ्यात आपण खाली देवळात आलो, देवीचे दर्शन घेतले, देवाची प्रदक्षिणा केली व माघारी निघालो. वर माघारी आल्यावर बारक्या बारक्या पोरींचाही नाच बघण्यासारखा होता. आपण हनुमंतरायाचेही दर्शन घेतले, देवळाची प्रदक्षिणा केली व माघारी वर घाटाईला निघालो. घाटाईच्या देवळात गेलो, देवीचे दर्शन घेतले, प्रदक्षिणा केली व आपण माघारी निघालो. पूर्ण गावाचा वेढा पूर्ण झाल्यावर मग आपण माघारी घरी आलो. अशा रीतीने बेंद्राचा सण आपण साजरा केला. धन्यवाद. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.